नमस्कार मित्रांनो, तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत लेंडी खत कसं बनवायचं. कसं आहे, सरकारनं आपल्याला आत्मनिर्भर व्हायला सांगितलं आहे, मग आपण आत्मनिर्भर व्हायचं काय ना काय तर करायचं. मग त्यासाठी मी एक अनोखा प्रयोग करतो आहे लेंडी खत बनवण्यासाठी. त्यासाठी मोठं काय जुगाड करायचं नाही हो, छोटं मोठं बिझनेस आहे. हजार पाच हजार दहा हजाराच्या आतला खर्च करायचं, दोन चार मशन्या गोळा करून आणायच्या. हे मशन्याचा रॉ मटेरियल आहे. मशनीमध्ये घालण्यासाठी आपल्याला अशा प्रकारचं रॉ मटेरियल लागतं आहे. रानावनात माळामध्ये कुठं बी भेटतं आहे आपल्याला, जायचं आणि अशा प्रकारच्या मशन्या खरेदी आणायचं आणि त्याला हे असं रॉ मटेरियल खाऊ घालायचं त्याला, म्हणजे चारा खाऊ घालायचं त्यांना. चारा खाल्ली की हे अशा प्रकारचे मशन्या काम करायला चालू करतात. हे चारा पटपट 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 त्यांच्यामध्ये इनपुट करायचा, म्हणजे खाऊन जातात हे. खाल्ले खाल्ले की मग ह्यांच्या तोंडाचं गिरणी चालू होते. गिरणी चालू झाली की समजा आपला प्रोसेसिंग चालू झाला. रॉ मटेरियल पक्क्या मालामध्ये बदल होण्यासाठी या अशा मश मशन्याची फार गरज असते. हे मशन्या जे आहेत ना, जिवंत मशन्या आहेत बरं का, हे निर्जीव नाही, ते जिवंत मशन्यात. हे मशन्या एकाच्या दोन, दोनाच्या चार पण होते ते. हां, ह्याच्यासाठी व्यव व्यवस्थित या मशन्याचं मेंटेनन्स करायचं हवं असतं. मेंटेनन्स केली की ही मशीन एकाची दोन पण होते. ज्यावेळेस हे मशन्या मोठ्या प्रमाणात रॉ मटेरियल इनपुट करून घेतात ना, त्यावेळेस मोठ्या प्रमाणात आउटपुट पण देतात. आणि हा भागात मी एक उदाहरण तुम्हाला दाखवतो आहे. ही मशीन आहे थोरली मशीन, धाकली मशीन. जितकी मोशी मशीन मोठी ना, तितकी मशीन इनपुट रॉ मटेरियल जास्त खाते आणि तेवढ्याच प्रमाणात आउटपुट लेंडी खत आपल्याला जास्त येते. त्यासाठी आपल्याला चॉईस करताना देखील बऱ्याच गोष्टी लक्षात घ्याव्या लागतील. ह्या मशन्याचे पण वेगवेगळे प्रकार आहेत. हे जे काय आहे ते तुम्हाला माहिती आहे, हे कुठल्या प्रकारातली मशीन असेल तर नसेल तर सर्च करून बघा ना, थोडं कष्ट घ्या. मी अशा प्रकारे ह्यांना रॉ मटेरियल इनपुट करतो. चवीनं खाते तर चवीनं खाते तर आणि मस्तपणे हाकते तर लय भारी आहे हे मशीनमध्ये. मग हे जे आहे ना रॉ मटेरियल आपण आपल्या शेती व्यवसायासाठी वापरू शकतो. हे मशन्या पण चाबऱ्या असतात बरं का, अंगावर चढून खाते ती, लोळून बसते ती, भ्या भ्या करून आवाज करून, म्हणजे कम पडलं मला असं सांगते ती. तोंडा आहे त्यांचा हॉर्न आहे, ते हॉर्न वाजवलं की आपल्याला समजायचं की आता ह्याला रॉ मटेरियलची गरज आहे. मग लगेच आपण घेऊन जायचं ह्याला रानामाळात. ह्याचं असं रान, हे सगळं रान, सगळं चाराच चारा असते.
हेच टाईम आहे आपला बांध बंधारा व्यवस्थित करून घ्यायचं.
अशा प्रकारचे काही रील्स वगैरे बनवण्याचं पण स्वप्न असेल तर ते पण पूर्ण करता येते बरं का.
क्षेत्र वाढवायचं असेल आपलं तर क्षेत्र वाढवून बी घ्यायचं. म्हणजे कसं, जितकं मोठं क्षेत्र तितकं मोठं उत्पन्न. हां, बांध बंधारे नीट करायचं, व्यवस्थित करून पद्धतशीर का नाही क्षेत्र वाढवायचं, वाढवून उत्पन्न बक्कळ घ्यायचं. मग सरकार आपल्या भावाला म्हणजे शेतीमालाला योग्य भाव देत आहे आणि आपलं कल्याण करत आहे बरं का. कंटाळा आला बसू बसून, एखादी शेर शायरी तर ऐकवायला कोण तर.
वाह हा, ओ हो, वन्स मोर, इर्शाद इर्शाद, अरे वाह वाह वाह, हाँ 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 हाँ, वाह हो हो, हाँ, मजा आ गया मजा आ गया, वो हो हो हो, अरे वाह वाह वाह, क्या बात करी क्या बात करी, ये बात है ये बात है, हाँ हाँ हाँ, बढ़िया बढ़िया बढ़िया, वन्स मोर, फिर से एक बार और एक बार, अरे बोल ना. अ, पाखरू नाराज झालं वाटतं.
तर अशा प्रकारे हे एकापेक्षा जास्त संख्येनं असतील तर चांगलं खाते ती, चांगलं इनपुट घेते ती आणि चांगलं बॅकअप पण देतात बरं का. हे एका मशनीचं वयवर्ष सात आठ वर्ष तर असतं आहे. या सात आठ वर्षात त्याने बऱ्याच म्हणजे एकाच्या दोन, दोनाच्या चार होते ती. हे बघा असं आता ही एक मशीन आहे, ह्या मशनीचे दोन चार झालेले आहेत. जास्त खाल्ले की ही मशीन जरा ताक ताकद येते त्या मशनीला. मग ह्या मशनी अशा प्रकारच्या उन्हाडक्या पण करते. ही मशीन आहे, हे मशीन आता उड्या मारायला, उद्या संपते हिचं काम, हिचं कालावधी संपणार आहे, एक्सपायर होणार आहे ना. तर एक्सपायर हे बकरी ईदला झालेलीच आहे समजा. तर अशा ह्या जितक्या मोठ्या मशन्या तितका मोठा आपल्याला आउटपुट मिळणार आहे. तर अशा मोठ्या मशन्या जतन करा, यांचं मेंटेनन्स करावं लागतं. थंड ताप येतं ह्याला, देवी निघतं आहे, रोग रगे निघतं आहे. म्हणजे जसं आपण कार गाडी टू व्हीलरला मेंटेनन्स करतो तशा प्रकारे ह्यांना मेंटेनन्स केलं की असा आउटपुट मिळतो. हे बघा दर्जेदार लेंडी. ह्या लेंड्यामध्ये पण प्रकार आहेत बरं का. अनारदाना लेंडी, शेंगदाणा लेंडी, गुळाचा ढेकळासारखे असलेली ढेकूळ लेंडी. हे लेंड्या आहेत ना, ह्या लेंड्या खूप कामाची येतील. ह्या सगळ्या लेंड्या गोळा करून तुम्ही एका टोपलीमध्ये ठेवा, एखाद्या ठिकाणी स्टोअर करा, ज्याला कचरापेटी म्हणतो आपण गावठळ भाषामध्ये, त्याला आपण उकिरडा म्हणतो, उकंडा म्हणतो. तर अशा बऱ्याच ठिकाणी हे सगळं गोळा करा, पाकिटामध्ये भरा, भरून शेतामध्ये नेऊन वता. शेतामध्ये लेंडी खत जितकं जास्त जाईल तुम्हाला सांगतो तेवढं भारी पीक येईल. आणि पिकासाठी ह्या प्रकारचे शेणखत, लेंडी खत आणि सेंद्रिय खत इतकं महत्त्वाचं आहे, इतकं महत्त्वाचं आहे की खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी तुम्ही प्रयत्न करा. हे जे तोंड बघा आणि तोंडाकडं बघून तुम्ही ह्याला खाऊ घाला. खाऊ घालून जास्तीत जास्त लेंड्या कसं हागील ह्याची काळजी घ्या. आणि लेंडे जितकं जास्त हागील तितकं तुमचा फायदा जास्त होणार आहे आणि जितका फायदा जास्त होईल तेवढं तुम्ही सावकार होणार आहात. त्यासाठी प्रयत्न करा, प्रयत्न आणि ती परमेश्वरा बघा, बाकी काय नाही. माझं तर म्हणणं असंच आहे. त्यासाठी सांगतो, जितक्या जास्त मशन्या तितक्या जास्त लेंड्या. तर व्हिडिओ संपला रे भावानो. जाता जाता चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, वाटल्यास लोकांना दोस्तांना शेअर करा. धन्यवाद बरं का.